काय नाही तेवढाच.
अरे हा ना मामा, पैसे दिले. लवकर टाक. ओ नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये आपले सरचे स्वागत आहे. तर अ, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. अ, तर आज आहे तुळशीचं लग्न. तर आपण चाललो आहे तुळशीच्या लग्नासाठी आपल्या मंदिरामध्ये. तर आपल्यासोबत आहेत आपले सवंगडी. तर अ, त्यात काय वाद नसतो, हे तर आपल्यासोबत सर्वजण असतातच कायम. तर अ, जिथे मी तिथे आपले सवंगडी कायम हजर. तर चला मग जाऊया आपण आपल्या मंदिरामध्ये. Let's go. ए चल एक बार लाव आणि करून टाक सुरुवात.
चलो.
तर ओ वाव,
तर किटकॅट म्हण तू, किटकॅट म्हण, किटकिट
तरी म्हटलंय आधी
तर तन्मय म्हणतोय किटकिटा लावूया. तर तन्मयचं किटकिटा लेट वाजला, म्हणजे लेट पेटला, पण अ, एकदम मस्त पेटला. अ, तर अ,
माझ्यासारखं माझ्यासारखं
दुसऱ्यांची डायलॉग मार नको उगाच.
आणि दुसऱ्यांच्याच मारायचे, स्वतःच कधी मारायचे नाही.
आता झलक दाखव.
तीनच हल्लं होतं.
आता तो एक वर ना दोन वर गेला, दोन ना तीन वर गेला आता तिथं.
हा, आता तू बघ काय पण कर, आता नसला ना माका काय तू
बाबा एक झलक दाखवतो.
अरे तुमची ड्रेस कोणाच्या त्याला?
ये!
होल पडला.
कोणाच्या?
एक मगाशी काय
तर तन्मय आता म्हणतोय एक डबल बाराची झलक करून दाखवूया. तर अ, तन्मयच लावून दे मग डबल बारा. काय मजा करून दे, पोरं लहान पोरं आहे, काय लहान जीव आहे.
लहान पोर.
चल लाव मग, चल दाखव तुझी झलक.
लहान जीव आणि
आपला डबल बाराची झलक दाखवतोय तन्मय.
आता त्यांनी देणार नाही तुका, अगोदर सांगत नाही तुका बा.
ओ wow, beautiful, very nice. तर एकदम मस्त वाजलाय डबल बार. तर त्याच्या खुशीत एकदम तन्मय नाचतोय, नाचून दाखवतोय. काय मजा करतायत पोरं.
आता लक्ष्मी बार लावतो, लक्ष्मी बार तो बघ लावतोय, तो बघा.
लक्ष्मी बार, एक लक्ष्मी बाराची झलक पण बघूया कसा देतो दणका.
चल.
तन्मयात लावलाय. तर माझं लायटर द्या.
आणि आता आमचे नवीन प्लेअर आले आयुष.
तर आता आपला आयुष पण आलाय, एकदम गाणे ऐकतोय एकदम.
ए तू बकरो आहेस, ए.
आता तर काय एकदम मजा होणार, राडाच होणार. आता मग काय, आता आम्ही हातात पण बार पडू शकतो.
आज लास्टचा दिवस आहे. आज आम्ही राडा का नाही, एवढं राडा का नाही आज.
तर आता तन्मय आपला हाता हातातून चिमणीवर पडणार आहे, दाखवतो. हे बघा.
हा.
ए,
काय यार आधी फेकलं, शे भीतोस मर्द आहे तो, अ, घाबरणार नाही मर्द असतील तर. ओ दणका.
डन का हमारा पावर.
कसली पावर होती. तर आता आम्ही आमच्या मंदिराजवळ आलो आहे. आता एकच मिनटं आम्ही आमच्या मंदिराजवळ पोहोचू. दणका दिला आता तन्मयने दणका दिलाय. तन्मय दणका देतच असतो, त्याच्यामुळे काय वाद नाही. मी आता रस्सी बॉम्बचा दणका देतो आहे. हे टाक चड्डी टाक चड्डी टाक. ओ अब जलवा दिखाया है विराजने.
जलवा दिखाया हमने और फिर से दिखाना है पण.
तर आता आम्ही दर्शन घेऊन येतो आहे मंदिरातून. तर आता आपल्याला आकाश दाखवतोय शंखाची एक झलक. तर एकदम मन एकदम तृप्त झालंय शंखाचा आवाज ऐकून. तर परत एकदा वाजव आकाश. एकदम भारी वाटलं एकदम. खूप खूप धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
बारला बा.
तर हे लग्नासाठी सजवलेले तुळशी वृंदावन, नंतर असं इथे सजवलेलं आहे मंदिरामध्ये. तर हा नवरदेव आहे इथे. तर थोड्याच वेळात लग्न लावतील. दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर आलो आहे. तर आता काय फटाके फोडणार, एकदम झलक दाखव तन्मय, परत तन्मय झलक. तन्मय एकदा परत डबल बार लावतोय.
काय हा? अरे सुते बार हा कोणता सुते?
तर सुतळी बार लावतोय. तन्मय तन्मय नाही रे, सारखा सारखा तन्मय काय ओमकार लावतोय सुतळी बार. तर रॉकेट सोडलं होतं कोणतरी, तर ओमकारने सुतळी बार लावलाय.
ओंकार फाटात गेले का?
तर बघूया आवाज. ओ ब्युटिफुल, एकदम मस्त आवाज आलाय.
तर काय कुठला काय बोलू? हा बघ. हा झाला. तू पण घेतलं लॅटर?
काय? हम्म, मी पण घेतलं बाबा.
मधला आहे की मगाचा रॉकेट गुरुने सोडलाय.
तर नमस्कार गाई, तर आपण आता आलोय कुठे दत्त देवळात. बॉल वाला. बघू शकता आता आपण.
तर हा माणूस तुम्हाला कदाचित दिसत नसेल.
पण येते.
तर आता एक ट्रिपल बारची झलक पाहूया.
या तसं या बघ.
हा पाव पाव ना सुते बार.
नाही.
दोनच वाजले.
आईला कॅमेरा मग बाहेर बुडी सौरभ.
शे,
व्हिडिओ काय करतो?
चार लावलं.
हॅलो गाईज, हे पोपट कधी आले?
आपला पोपट बार आला इथे, पोपट बार.
मग साठक ठेवलं घरी.
हा दूर बघा झालं.
व्हिडिओ काढून सांगतो.
हा, तर आपल्याला झलक दाखवतोय गुरु आपली किटकिटावरती उडवतोय. एकदम एकदम खतरनाक वाटतं वरती गेल्यावर.
टेबल भर.
तर लवकर वाजव, इथे टाइम होतोय, टाइम होतोय इथे.
टेबल भर.
उठा.
आमच्या ढेंगात नाही गेला. माझ्या इथं नाही.
ए राकेट आहे काय राकेट?
हो, तिकडे गुरु. हो, दणका दणका दणका. शे, काय नाही शे.
गांड पैसे दिले.
पैसे दिलं आपलं.
किती असते पोर?
विनायकमहं चिंतामणि देवुरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओधरं रामे रांजन संस्तुतं गणपती.
स्वस्ति श्री गणनायकं हस्ताची रविलोपला नववधू.
नूतन पातळी संगे घेऊन पुष्पमाळ तुकरे दोघे उभे राहिली या वेलीवर श्री विष्णू वरितो वधू नवरी शुभमंगल.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका त्रिप्रा वेत्रवती मासुर नदी का गया गंडकी पूर्ण पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यां सदा मंगल.
राजा भीमक मोक्षिणे नयने देखोनिते साक्षरी कन्या सगुणा पवना सम्या देई जे आता झाले कृष्ण नवरा त्यासी समर पुत्र वडील
सेलोटेप काढूक नको हा, सेलोटेप नको काढू, डायरेक्ट लाव.
लग्नगती समीपणवरा देवोनिया वागरा दुर्यो सुखे कर कपूजन
आमका जमतं जरा.
अंतरपाट देदरा दृष्टे वधूवरान करणे
दिला तरी.
वाजंते पौगल बलान.
अरे हा ना बाबा, पैसे दिले.
फोटो करतात तन्मय फोटो
पोरगो तिचे नाही ना तो लवकर.
नाही नाही.
तर मंडळी, आता मंदिरातून तुळशीचं लग्न लावून आलो आहोत. तर आता आम्ही चाललो घरी. तर आता आपला ब्लॉग इथेच संपू आणि भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ लाईक करा, तसेच शेअर करा. तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.